घोषणा द्या की. घोषणा द्या, घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
क्रांती सूर्य ज्योतिबाराव फुलेंचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हळू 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 हळू.
धिक्कार असो, धिक्कार असो. या जातीवादी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
खाली मुंडीवर.
बाबा, थोडं जाऊ दे फक्त.
अमित शहाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, राजश्री श्री शाहू महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. धिक्कार असो, धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री श्री शाहू महाराजांचा.
या इकडे जवळ दिसत नाही, इकडून मध्ये मध्ये फोटो घ्यायचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
परवा दोन तीन दिवसापूर्वी, पाच दिवसापूर्वी भारताचं सर्वोच्च सभागृह संसदेमध्ये या देशाचे विद्यमान गृहमंत्री, जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आंबेडकर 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 ये तो फैशन हो गई, जिसका नाम लेने के वास्ते ईश्वर का नाम ले तो सात जन्म आपको स्वर्ग मिल जाएगा, असं निंदाजनक जे वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं या देशामध्ये सर्व दलित, सर्व बहुजन समाजाच्या लोकांमध्ये अंतकरणामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे. त्याच्या निषेधार्थ ज्या देशाची घटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, या देशाचे पहिले कायदे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, अशा महान नेत्याची भारताच्या संसदेच्या सभागृहामध्ये ज्या ठिकाणी एकशे एकसष्ट लोक अनुसूचित जाती जमातीचे सांसद त्या ठिकाणी आहेत, पाचशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या सभागृहामध्ये, सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या महान माणसाचा, ज्या महान माणसाला कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणलं जातं, त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा केला जातो, अशा महान माणसाचा या ठिकाणी घोर अवमान या ठिकाणी देशाच्या केंद्रीय पदावर असणाऱ्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यासाठी हा समाज सबंध देशामधून उठलेला आहे. त्या निषेधार्थ वैराग परिसर व विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी शासनाला जाग येण्यासाठी व अमित शहाला तत्काळ पदावरून मुक्त करावं या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभागृहापासून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापर्यंत आम्ही या ठिकाणी रॅलीचे आयोजन केलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की या ठिकाणी आम्ही आमचं निवेदन त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी सर्व संघटनेच्या वतीनं, ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संघटना आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, भारतीय दलित महासंघ आहे, त्यानंतर वैराग नगरसेवक श्रीशैल भालशंकर, बसपा मायावती यांच्या बसपा, अशा विविध संघटना आहेत आणि सर्व पक्षीय यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. तर मी आमचे सहकारी माननीय डोळसे सर भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष मल्हारी ठोंबरे यांनी या ठिकाणी आपले दोन मिनिटातच विचार व्यक्त करायचे.
लोकसभेमध्ये एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी या राज्याचे एक जबाब जबाबदार गृहमंत्री अमित शहा यांनी जे आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा देव देव म्हणले असते तर सात जन्म तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असेल. मी या गृहमंत्र्याला सांगू इच्छित आहे की आम्हाला भारत देश हा स्वर्गापेक्षाही सुंदर आहे आणि त्या भारत देशाला स्वर्गापेक्षा सुंदर करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची प्रत प्रत देऊन त्यांनी हे स्वर स्वर्गाचं काम केलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, साठ टक्के ही आमची नरकात पिढी होती, ज्या नरकामधनं ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला नरकातून स्वर्गात जे काढलेला आहे ते डॉक्टर महामानव यांचा अवमान जो केलेला आहे, अशा या अमित शहा या राज्याच्या राज्याच्या गृहमंत्र्याचा, देशाच्या गृहमंत्र्याचा मी माझ्या संघटनेच्या वतीने, भारतीय दलित महासंघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे.
यानंतर आपले नगरसेवक श्रीशैल पप्पू बालशंकर यांनी या ठिकाणी आपले विचार.
मोठ्यानं बोलायचं.
प्रथमतः मी अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो. खरं तर मी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचाच आहे, परंतु बापापेक्षा मोठा कोणता पक्ष नाही. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तिमत्वावर जर आरोप केले जातात, त्याच्याबद्दल नाही वक्तव्य केलं जातं, त्या ठिकाणी पक्ष कुठला आला? म्हणून मी प्रथमतः अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अमित शहानी तात्काळ राजीनामा द्यावा आणि भारताची राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेवर चाललेला आपला भारत देश आहे तो व्यवस्थित सुरळीत चालू द्यावा अशी मी शासनाला एक विनंती करतो. नाहीतर पुढच्या काळामध्ये भविष्यात मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय की आमच्या पूर्वजांनी जनावरांची कातडी काढलेले काढलेले आहे आणि त्याच्या सुऱ्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. आता खरंच त्या सुऱ्या बाहेर काढून तासून ठेवायची वेळ आलेली आहे. प्रत्येक वेळेस जो तो तो आमच्या समाजावर टीका करत बसतो. त्याच्यामुळे मित्रांनो, भविष्य काळात आपल्या त्या सुऱ्या बाहेर काढून सुऱ्या लावून ठेवायची वेळ आणा आणि भविष्यात असं जर काय कृत्य झालं तर आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो आणि अमित शहाचा परत एकदा धिक्कार करून संपवतो.
पहिल्यांदा सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याच्याबद्दल तथागताच्या चरणी मी प्रार्थना करतो, त्यांच्या चिर आत्म्यास शांती लाभो.
अ, भारतीय लोकसभे अ, राज्यसभेवर अमित शहाने जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्यानुसार जर अमित शहाचा गॉडफादर नरेंद्र मोदी हा तेली समाजाचा असून नरेंद्र बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर नरेंद्र मोदीला तेल गाळत बसावं लागलं असतं आणि अमित शहा बनिया म्हणून अमित शहाला ती तेल विकत बसावं लागलं असतं. ही भारतीय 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 रा- संघट रा- स- राज्यघटनेने यांना दिलेला जो फायदा आहे, या फायद्यानुसार अमित शहानं ओळखून घ्यावं की बाबासाहेबाचं त्याच्यावर किती उपकार आहेत का देवाचे उपकार आहेत. हे एवढं बोलून मी अमित शहाचा पुन्हा एकदा विरोध अं, निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
महापुरुषांना अभिवादन. जे वक्तव्य अमित शहाने केलेलं आहे बाबासाहेबांबद्दल, आंबेडकर आंबेडकर, तर पूर्वी सांगितलेलं आहे, तर जर ही जास्त नाव तुम्ही देवाचं घेतला तर तुम्ही स्वर्गात जाता असं वक्तव्य आहे. परंतु पाच हजार वर्षापूर्वीची, पाचशे वर्षापूर्वीची परंपरा जी ओबीसी समाज, सर्व समाज गुलामीत गुलामीत होता, त्यांना कुठलं स्वातंत्र्य नव्हतं. त्या संविधानाच्या मार्फत आज आपण माणसात आलो. खरं तर बाबासाहेबांचा हा जाहीर निषेध फक्त बौद्ध समाजानेच करावा असं मला वाटत नाही. का तर संविधान हे पूर्ण समाजात, पूर्ण जाती, S T, N T, V J T, जेवढ्या सहा हजार पाचशे त्र्याहत्तर जाती आहेत त्या जाती ह्या संविधानानुसार चालतात. मग देशाचं पूर्ण पूर्ण कायदा व्यवस्था सुव्यवस्था ह्या संविधानानुसार चालते. हे संविधान बाबासाहेबांनी देशाला समर्पित केलेलं आहे. तरी पण बौद्ध समाज रस्त्यावर उतरतोय ह्याची मला खंत वाटते. तरी बाकीच्या बी जातींनी संविधानाचा आदर करून आता बाहेरच्या पूर्ण जगामध्ये काय देशात सहा मे रोजी समता दिवस साजरा केला जातो, मानवता समता दिवस साजरा साजरा केला जातो. तिथं निळा झेंडा आणि बाबासाहेबांची प्रतिमा पूजन होती. तसा दिवस पूर्ण देशाला हेवा वाटणारं संविधान आहे आणि पूर्ण देशाला हेवा वाटणारं हे नाव आहे आंबेडकर घराणं. याला काय देवाची जप केलेलं काय होऊ शकत नाही. हे संविधानानंच आपण स्वर्गात आहोत, सध्याला स्वर्गातच आहोत. नाहीतर संविधान नसतं तर तुम्ही दोन मिनिटं विचार करा की आपण कुठं असतो, गृहमंत्री कुठं असतात, पंतप्रधान कुठं असतात, एस पी कुठं असतात, डी एस पी कुठं असतात, आता उभारणारे राखीव जागेवर आमदार खासदार कुठे असते. यांनी थोडा विचार करावा की आपण कुठंतरी चाकरीला असतो, अगर कुठंतरी शेतात नागरकुळ चालवत असतो. तर ह्या वक्तव्य केल्याबद्दल मी अमित शहाचा धिक्कार करतो आणि पुढच्या अशा पुढच्या काळात त्यांना आंबेडकर घराण्याबद्दल तोंड उघडून अशी मी त्यांना धमकी देतो. ह्या हिशोबानं वंचित बहुजन आघाडी वैराग सचिव या नात्याने जाहीर निषेध.
बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभे सभा या सभागृहामध्ये आंबेडकर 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 अशा पद्धतीनं जे काय वक्तव्य केलेलं आहे, मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अपमानिस्पद किंवा अपमानजनक अशा पद्धतीचे असणारे जर वक्तव्य केलं तर आंबेडकर अनुयायी रस्त्यावरती या ठिकाणी उतरतो आणि या जातीवादी असणाऱ्या पक्षांचा त्या ठिकाणी जो काही हेतू आहे तो सफल होतोय. आणि त्यामुळे अमित शहानं हे जे काही वक्तव्य केलेलं आहे या वक्तव्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मित्रांनो, बीजेपी आणि त्यांचा असणारे जे काही इतर असणारे जे काही संघटना आहेत या संघटनेचं संविधानावरती काही राग नाही, परंतु संविधानातील असणारा जो तेरावा कलम आहे, अडीच हजार वर्षापूर्वी या भारत देशामध्ये जे कायदे होते ते मनुस्मृतीचे कायदे होते आणि त्या मनुस्मृतीच्या कायद्याला नामशेष करण्याचं काम घटनेतील तेराव्या कलमानुसार आहे. आणि म्हणून या ठिकाणी पोटसूळ हा तेराव्या कलमानुसार आहे आणि त्यामुळं यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे असणारे वक्तव्य येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मी माझ्या भीम सैनिकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण संविधानात मार्गानच त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे, कारण पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत आणि जे विरोधक आहेत, जे जातीवादी आहेत, त्यांचा असणारा हेतू त्या ठिकाणी सफल होताना दिसत आहे. आणि त्यामुळं परत एकदा मी आव्हान करतो भीम सैनिकांना की ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या असणारी वक्तव्य ही बाहेर येतील त्यावेळेस आपण निदर्शने असेल, मोर्चा असेल, धरणं आंदोलन असेल तर संविधानिक मार्गाचा त्या ठिकाणी उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्या पिढ्या बर्बाद होणार नाहीत. परत एकदा मी या भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
पंचवीस डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याला गेली अडीच हजार वर्ष ज्यात मनु मनुस्मृती जी होती त्यात मनुस्मृतीचं दहन करण्याचं काम रायगडाच्या पायथ्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी केलं होतं. एक शेर आहे, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, औरों को जो मिला है, इतरांना जे मिळालंय, मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. असं हे महान संविधान, या संविधानावर घाला घालण्याचं काम, संविधानाला हादरे देण्याचं काम हे केंद्र सरकार करतंय. या केंद्र सरकारचा या ठिकाणी मुर्दाबाद म्हणून आम्ही या ठिकाणी घोषणा करतो. आणि आज या ठिकाणी आमच्या सर्वांच्या ज्या तीव्र भावना आहेत यामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, भारतीय दलित महासंघ आहे, दलित मित्र संघटना आहे, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी म्हणून नगरसेवक श्रीशैल बालशंकर आहेत. या सर्व संघटना आणि इतर सर्व संघटना आणि संस्था या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आमच्या भावना शासन दरबारी पोहोचवण्यापर्यंत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी निवेदन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी करतो.
दोन हात लावा की.
बहुजन समाज पार्टी यांच्या वतीनं नागनाथ नागरिक ठोंबरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्कार संस्था चालक संघटनेच्या वतीनं हे राज्याचा सचिव या नात्यानं संघटनेच्या वतीनं निवेदन. शहर अध्यक्ष सूरज वाघमारे, अरविंद माने, विजय कुमार वाघमारे, वैराग शहर सचिव आणि अमोल ठोंबरे यांच्या वतीनं या ठिकाणी
अमोल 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 इकडे पुढे, इथे इथे इथे
तीव्र भावना आपण या ठिकाणी व्यक्त कर केल्या त्यासाठी शासनाचे प्रतिनिधी म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित आहेत. त्यांनी हे निवेदन स्वीकारलेलं आहे. मी त्यांना म्हणतो की आपण आपले दोन मिनिटं या ठिकाणी
इकडे या साहेब, इथे पुढे आहे की पुढे आहे इकडे.
तीव्र भावना आहे त्या पोलीस स्टेशन मार्फतीने मार्फतीने आम्ही शासनापर्यंत आपल्या निवेदन पोहोचवित आहोत.
आभारी आहे. आपण सर्वजण कमी वेळामध्ये कुणालाही फोन न करता फक्त सांगितलं की अल्प वेळामध्ये अर्ध्या एक तासामध्ये सर्वजण आपण सर्व समाज या ठिकाणी एकत्र जमलेला आहे. भविष्यात जर आपल्यावर अनेक अशा प्रकारचा प्रसंग निर्माण झाला तर गावाच्या गावं आपण या ठिकाणी एकत्र करू. या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित.